पनीरच्या खूप साऱ्या रेसिपीज आपण आत्तापर्यंत टेस्ट केलेल्या असतील, पण आज आपण पनीर अंगाराची स्मोकी फ्लेवरवाली रेसिपी बनवणार आहोत. यासाठी 200 ग्रॅम SR Thorat यांचे गगनगिरी मलाई पनीर ट्रायंगल शेपमध्ये कट करून घ्यायचे आहे. नंतर एका पॅनमध्ये SR Thorat यांचे गगनगिरी घी घेऊन त्यामध्ये थोडीशी हळद, रेड चिली पावडर टाकून कट केलेले पनीर फ्राय करून घ्यायचे आहे. नंतर एका कढईमध्ये थोडेसे ऑइल, जिरे, कापलेला कांदा फ्राय करून घेऊया. त्यानंतर कांद्याची पेस्ट, आलं, कापलेली हिरवी मिरची, थोडासा लसूण, टोमॅटोची प्युरी, काजू आणि मगजबीची पेस्ट हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडीशी हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ हे सर्व मिश्रण ऑइल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोड्याशा थिकनेससाठी गरजेनुसार पाणी टाकून घेऊया. त्यानंतर फ्राय केलेले पनीर यामध्ये मिक्स करून 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून स्लो फ्लेमवरती ठेवूया. कांद्याच्या स्लाइसवर कोल आणि थोडेसे घी टाकून कव्हर करून 5 ते 10 मिनिटे ठेवायचे आहे. याने आपल्या रेसिपीला स्मोकी फ्लेवर भेटेल. सुपर टेस्टी आणि स्मोकी पनीर अंगारा तयार आहे.